पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय मी, शेतकरी आणि वारकऱ्याला संघटित करतोय. वारकरीच शेतकरी आणि शेतकरीच वारकरी आहे. अरे, ज्या दिवशी संत तुकाराम महाराजांचे वारकरी धारकरी झाले आणि माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं स्वराज्य उभं राहिलं. ताई, संत तुकाराम महाराजांनी पायकाचे अभंग लिहिले, रणी येता मरण लाभ दुनी. अरे, रणात मेलं तर लाभ डबल होतो. आणि हा विचार मावळमधल्या या घराघरात पोचवला. माझ्या राजासाठी मरणारी माणसं संत तुकाराम महाराजांनी तयार केली. आणि आज हाच वारकरी, हाच शेतकरी आज अडचणीत आहे. काल एकाने मस्ती केली म्हणे, काल एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यांनो, बुजगावण्यानेच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. आपण शेतामध्ये बुजगावणं का रोवतो? पाखरांनी आपलं धान खाऊ नये. आणि मग जर पाखरांनीच त्या बुजगावण्याबरोबर दोस्ती केली, आपलं धान शिल्लक राहील का? तसं जे पुढारी आपण या अधिकाऱ्यांना लक्ष द्यायला निवडून देतो ना, ते त्यांचे दोस्त झाले. आज ताई, गल्ली ते दिल्ली अधिकारी आणि पुढारी एकमेकांशी संगनमत करून देशाला लुटू राहिले. अधिकारी पुढाऱ्याला वाचवतो, पुढारी अधिकाऱ्याला वाचवतो. मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय, नुसता भ्रष्टाचार, नुसता भ्रष्टाचार. अरे, 80,000 रुपये, 90,000 रुपये, लाख रुपये पगार असलेला अधिकारी जेव्हा 300-400 रुपये मजुरी कमवणाऱ्या माझ्या शेतकऱ्याकडे, शेतमजुराकडे हजार हजार रुपयाची लाच मागतो, तेव्हा मला जगातला सगळ्यात मोठा भिकारी तो अधिकारी वाटतो. आणि काय करतंय सरकार? निवडणुकीच्या आधी सांगितलं, शेतकऱ्याची कर्जमाफी करू. आता काय झालंय सांगा ना. अनिल अंबानी 45,000 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं, उद्योग उभा केला, उद्योग डब खायला गेला. त्यांना हात वर केले, मी कर्ज भरणार नाही. बँकेनं ते 450 कोटीला लिलाव केला आणि घेतला कोणी तो कारखाना? मुकेश अंबानीनं. एका भावाचा जप्त केला, 45,000 कोटीच्या बदल्यात एक प्रॉपर्टी जप्त केली, ती विकली 450 कोटीला, घेतली त्याच्या भावानं आणि बाकीचं कर्ज सरकारनं माफ केलंय. आणि माझ्या शेतकऱ्याचं लाख रुपये कर्जासाठी शेतीचा लिलाव, घराचा लिलाव.
म्हणजे आपण चाललोय कुठे? अरे चॉकलेटची किंमत त्या चॉकलेट बनवणारा ठरवता येते, तंबाखूची किंमत तंबाखूची पुडी बनवणारा ठरवतो, आणि मग माझ्या शेतकऱ्याच्या पिकाची किंमत या व्यापाऱ्यांनी एसीत बसून ठरवायची, या सरकारने ठरवायची. 10 वर्षापूर्वी तंबाखूची पुडी किती रुपयाला? 4 रुपयाला. किती ग्राम? 20 ग्राम. आता किती रुपयाला आहे? 10 रुपयाला. किती आहे? 10 ग्राम. म्हणजे अर्धी झाली, भाव डबल. 10 वर्षापूर्वी मजुरी काय होती? 150 रुपये. आता मजुरी 400 आणि 500 रुपये. 10 वर्षापूर्वी खताची गोण 500 रुपयाला, 400 रुपयाला, आज आहे 1800 आणि 2000 रुपये. काय भेटतं माझ्या शेतकऱ्याला सांगा ना. अरे तंबाखू नाही खाली तर मरते का लोक? नाही मरते लोक. ते बनवणारा कोट्याधीश. सिगारेट नाही पिलं मरते का लोक? ते बनवणारा कोट्याधीश. दारू नाही पिली तर मरते का लोक? पण ते बनवणारा कोट्याधीश. आणि जे अन्न नाही खाल्लं तर तडफडून मरतील, ते अन्न बनवणारा माझा शेतकरी 18 विश्व दरिद्री. कंपनीत पगार वाढ नाही, संप. पेट्रोलचे भाव वाढले, संप. मग माझ्या शेतकऱ्यांना जर भाव मिळत नाही म्हणून संप केला तर मग काय ढेकळं घासाल का? अरे ह्याच माझ्या शेतकऱ्याच्या पोराच्या मनगटाच्या ताकदीवर हा देश सुरक्षित आहे. कोण आहे सैनिक? माझ्या शेतकऱ्याचं पोरग सैनिक आहे. सांगा मला, कोणत्या व्यापाऱ्याचा, कोणत्या पुढाऱ्याचा पोरग सैन्यात आहे सांगा ना. आणि काय हो, राजकारण सेवा आहे की नोकरी? सेवा. मग जर सेवा आहे, मग खासदार आमदाराला पगार आणि पेन्शन का? मग तुम्ही म्हणाल नोकरी आहे. मग नोकरी आहे तर शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा का नाही? अरे साधा शिपाई जरी शाळेत भरायचा असेल, ग्रॅज्युएट पाहिजे, 10वी पास पाहिजे, 12वी झाला पाहिजे, त्याची परीक्षा होते. हे तुरुंगात असलं तरी निवडून येतं. हा, आमदारला किती पगार आहे माहिती आहे का? 2.75 लाख रुपये महिन्याला पगार आहे. 2.75 लाख. वरून त्याच्या ड्रायव्हरला 20,000 रुपये पगार सरकार देते, त्याच्या पीएला 30,000 रुपये पगार सरकार, त्याच्या गाडीला डिझेल सरकार, त्याच्या मोबाईलचं बिल सरकार भरते. तरी याला विकास कामात 20% पाहिजे. म्हणजे 500 कोटीचे काम झाले का 100 कोटी याच्या घरी. हा, अरे बाबा, आम्ही तुला आमच्या विकासासाठी निवडून दिलं का तुझ्या विकासासाठी? परंतु होतंय काय, आम्ही काय निवडणूक आली का चपटी, क्वार्टर, मटणाचे खांड, रस्सा, आम्ही खुश.
अरे पण एक लक्षात ठेवा, मी सगळ्या ह्या माय माऊल्यांची माफी मागून बोलतो आहे. पैसे घेऊन मतदान घेणारा उमेदवार, पैसे घेऊन मतदान करणारा मतदार यांच्यापेक्षा स्वतःचा देह विकून स्वतःचं पोट भरणारी बाई बरी. कारण ती स्वतःचा पोट भरायला स्वतःच शरीर विकती. या हरामखोरांनी देश विकला, देशाचा इमान विकला. 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य नावाची पहिली सहकारी संस्था स्थापून शेतकऱ्याला पीक बियाणं अवजारे देऊन उभा केला. अरे माणसाला माणूस खातोय की काय असा काळ असताना सुद्धा एकही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही. मग ह्या 21व्या शतकात विज्ञान युगात एक हातात कॉम्प्युटर, एक हातात नांगर धरणारा शेतकरी आत्महत्या करतोय का? का करतोय? अरे आजही माय माऊली भावाला ओवाळते दिवाळीला, म्हणते भावाची इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. अरे कोण आहे हा बळीराजा? आणि का त्याचं राज्य येऊ दिलं जात नाहीये? पण माझा शेतकरी पण ध्यानावर नाही. प्रत्येक गावात गेलं का 100 शेतकरी भाजपच्या दावणीला, प्रत्येक गावात गेलं का 50 शेतकरी राष्ट्रवादीच्या दावणीला, 100 शेतकरी काँग्रेसच्या दावणीला. हा, आता मी तिकडून पुण्यावरून येत होतो, ST मध्ये एक माझ्या शेजारी जे माणूस बसेल होतं, मी सहज त्याला म्हणलं आज लय गरम होते. ते म्हणलं का काँग्रेसच्या काळात गरम नव्हतं का होत? भांडायला लागले माझ्याशी. आता काही बोललं त्या सरकार त्यांनी म्हणायचं काँग्रेसचा, काँग्रेसचं बोललं का म्हणायचं भाजपचा. अरे जात, धर्म, पक्ष, संघटना सगळं बाजूला ठेवा आणि शेतकरी म्हणून एकत्र या ना. अरे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जशी स्वातंत्र्यासाठी आपण संघटित झालो, आज तेच करायची गरज आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात आपण स्वातंत्र्यासाठी एकत्र आलो, आता आपल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक शेतकरी आणि वारकऱ्यांनी भ्रष्टाचारी पुढारी आणि भ्रष्टाचारी अधिकारी यांच्या विरोधात एकत्र यायचं आहे. सांगा ना, का पिकाला भाव नाही? 1500 रुपयाची या सरकारनं शेतकऱ्याला किराणा भरायची अवकाश ठेवली नाही. माझा शेतकरी 1500 रुपयाचा महिन्याला किराणा भरू शकत नाही. काय परिस्थिती आहे? माझ्या शेतकऱ्याला कुणी पोरगी देत नाही आता. प्रत्येक गावात जा 100-150 पोरं बिगर लग्नाचे. सांगा ना, काय हो पोरीनो, तुम्हाला पाहिजे नोकरी करणारा? नुसतं नोकरी करणारा नको, 5 एकर जमिनी पाहिजे आणि परत माई पोर शेतात जाणार नाही, मग त्याला विकायला पाहिजे का? हा, परंतु शेतकरी सुद्धा, शेतकऱ्याला पोर काय हो शेतकऱ्यांनो, शेतकऱ्याला पोरगी द्याल का? नाही. कारण याला जबाबदार हे सरकार आहे. कारण पूर्वी काय होतं, उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी. आता कनिष्ठ शेती, मध्यम नोकरी, उत्कृष्ट व्यापार. हे कोणी केलं सांगा ना मला. अहो, आज काय परिस्थिती आहे माझ्या शेतकऱ्याची? अरे, जर शेतकऱ्याच्या पिकाला भाव दिला, नको मला काही, स्वामीनाथन आयोग मान्य करा, का करत नाहीये? आम्हाला नको 1000 रुपये, 500 रुपये जाळी. अरे, जर आम्हाला टोमॅटोची जाळी पिकवायला जर 100 रुपये खर्च आला, आम्हाला 250 रुपये जाळी पाहिजे, दीड पट आम्हाला किंमत द्या. मग का देत नाहीये? अरे, करा ना तुम्ही हिशोब, आम्हाला किती मजूर लागला, ते आमच्या शेताचं भाडं, खतं किती लागले, फवारण्या किती लागल्या, द्या ना आम्हाला एक किंमत. परंतु नाही, 10 रुपयाला जोडी म्हणलं का 10च्या दोन देतो का, असं मुस्कट जोडावा ना. हा, मल्टिप्लेक्स थिएटरला पिक्चर पाहायला गेलो, 80 रुपयाला समोसा खातो, तिथं नाही भाव करीत. मॉलमध्ये गेलो भाव करतो का? परंतु शेतकऱ्याच्या बाबतीतच का? अरे, पण एक लक्षात ठेवा, आज शेतकरी तणनाशक फवारतोय. का फवारतो? मजूर भेटत नाही. बरं, मजूर लावला, भाव भेटत नाही. आणि मग तो तणनाशक फवारतो, आणि जो तणनाशक फवारील तो आणि ते पीक जो खाईल तो, त्याला कॅन्सर झाल्याशिवाय राहत नाही भविष्यामध्ये. आज आपण विष फवारतोय, विष. पण याला जबाबदार कोण आहे? नागरिक आहे. द्या ना त्याला चांगला भाव. त्याला चांगला भाव देते नाही, मग तो काय करील? आपण विष खातोय, विष. अरे, म्हणून माझं मायबाप शेतकऱ्यांनो, बरं काय हो, आपण किती टक्के शेतकरी या देशामध्ये? 70%. म्हणजे 70% मतदार या देशात शेतकरी आहे. अरे, मग जर आपण एकत्र आलो, आपण म्हणू तो पंतप्रधान, आपण म्हणू तो मुख्यमंत्री, मग काय एकत्र येत नाही आपण? अरे, या देशाची राजकीय सूत्र शेतकऱ्याच्या मुठीत झाल्याशिवाय राहणार नाही. मुठीमध्ये येतील की नाही? मग का आपण एकत्र येत नाही? पण लगे हा भावकीतला. आता तर देशातलं खराब वातावरण आहे. आता काही खरं नाही. आता परत दुसरा पाकिस्तान. आता त्या दिवशी एक जण मला भेटला, तो तर म्हणा आता अख्ख्या जगातले इतर देशांमधले हिंदू भारतात आणायचे. म्हणलो, का आला? यांनाच नोकऱ्या नाही, राहायला जागा नाही, त्यांना कुठं आणतो भाऊ उराडाव?
म्हणजे तुमचं मतदान वाढेल, पण इकडे रोगराई, चोऱ्या माऱ्या वाढतील, त्याचं काय? आमच्या तरुणांना नोकऱ्या नाही, मग आम्ही काय दरोडे घालायचे का? हा, आज शेतकऱ्याची काय अवस्था आहे, शेतकऱ्याच्या पोराची काय अवस्था आहे? भयान बिकट अवस्था आहे, बिकट. म्हणून माझं एक म्हणणं आहे, आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकदा ठरवा, फक्त स्वतःपुरतं पिकवायचं. टमाटे लावा, वांगे लावा, बटाटे लावा, स्वतःपुरतं वर्षभर पुरं, विकायचंच नाही. असंही परवडत नाही आपल्याला, बरोबर आहे ना? आणि स्वतःपुरतं विकायचं, पाहूया नोटा खात्या का म्हणून. हे काय भाकरी काय झेरॉक्स करून खातील का? या ना आपण संघटित. आणि परत असं ठरवायचं, गावोगाव वाटून घ्यायचे, एक गावाना वांगे लावायचे, एकाना बटाटे, एकाना कांदे, आपणच एकमेकाला विकायचं. काय कोणाच्या भानगडीत नाही पडायचं. म्हणजे इकडं 30 रुपयाला जाळी 20 किलोची, आणि तवा बाजारात गेलं तर टमाटा 30 रुपये किलो. म्हणजे मोठं कोण होते मग? इकडे 1.5-2 रुपये किलो नाही घ्यायचा आणि तिकडे 30 रुपये किलो नाही विकायचा. आणि घेतय कोण? आपणच, नागरिकच खाते ना, बरं आहे की नाही? पण आपण संघटित नाही म्हणून आपल्यावर ही वेळ आली. म्हणून मी महाराष्ट्रभर फिरतोय. हो, भ्रष्टाचार तर इतका माजला आहे. मी जेव्हा कार्यालयांमध्ये जातो ना, आता ते मागे मी आमच्या नाशिकच्या एका ऑफिसला गेलो, ताई गाडी घातली, तिथं बोर्ड होता, फक्त अधिकाऱ्यांसाठी पार्किंग. बरं म्हटलं, मग मला काय आता आम्हाला समाजसेवेचा किडा चावून येतो, मग आम्ही तिकडंच गाडी घातली. लगेच दोन बाउन्सर पळत आले, ओ थांबा थांबा. त्याला म्हटलं जरा थांब. बाहेर निघालो, त्याला म्हटलं मी कोण आहे मला ओळखलं का? कोण आहे साहेब? मी या देशाचा मालक आहे. ते असं हा करून माझ्याकडे पाहत होते, त्याला वाटलं येडबीड आलंय काय. त्याला म्हटलं तुला ज्याने कामाला ठेवलंय ना त्याला मी कामाला ठेवलंय, जाय तुझ्या मालकाला जाऊन सांग तुझा मालक आलाय म्हणून. आणि मग कार्यालयात गेलोय, अधिकाऱ्याला सांगितलं, साहेब तुम्ही नोकरी करता, सेवक आहे की मालक आहे या देशाचे? सेवक आहे. नोकरी करता की काय? म्हणे नाही, सेवा करतोय. म्हटलं मग सरकारी वाहनाने यायचं फक्त, तुमच्या इनोव्हा पजेरो घरी, आणि कर्मचाऱ्यांना सांगा बसने या, ट्रॅव्हलिंग अलाउन्स भेटतोय तुम्हाला, प्रवास भत्ता, तुमच्या गाड्या घरी, म्हणजे नोकराच्या गाड्या पार्किंग मध्ये, मालकाच्या बाहेर. अरे ज्या बोर्डची लाज वाटली पाहिजे ते बोर्ड स्वाभिमानाने लावलंय. युट्यूबला जा, Vinod Nathe सर्च करा, व्हिडिओ आहे, आम्ही उगाच बोलत नाही.
या देशाचा मालक कोण आहे? आपण. 142 करोड ही जनता मालक आहे. हे पुढारी, अधिकारी, नोकर आहे आपले. आपल्या टॅक्स मधून यांना पगार मिळतोय. परंतु काय झालंय, मालक झोपला. मालक झोपलो काय होतं? आमच्याकडे चोरी होती, तुमच्याकडे चोरीच होती ना? मग आता आपण झोपल्यावर चोरी होणार ना? देश लुटला जातोय. बरं, एखादं चपला सांधित, कुणी रिक्षावालं, कुणी चहा विकायचं, आणि नंतर आमदार खासदार झाल्यावर कोट्याधीश, अब्जावधी संपत्ती. आमच्याकडे तर एक सरपंच नावाचं एक मशीन आहे, त्याच्यात इकडून गरीब घातलं का तिकडून श्रीमंत होऊनच बाहेर येते. लगे बंगला, दोन गाड्या, लगेच त्याचं मस्त कंपन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट. मग मी एकाला म्हणलो, अरे दर महिन्याला घाला गावातलं एक गरीब, श्रीमंत तर होऊ द्या. अरे लुटू राहिले, लुटू आपल्याला. पण तुमचं कसं आहे, आता कुठे आपल्या खिशातून जाते, बरं आहे का नाही? अरे पण महागाई किती वाढली, पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव, प्रत्येक ठिकाणी टॅक्स भरतोय आपण. शेतकऱ्याला तर नाडलं जाते, खतावर टॅक्स, सगळीकडे टॅक्स. सांगा ना. आणि बर, मी सरकारला मागेच सांगितलं, आम्हाला फुकट काही नको. आता या आमच्या माय मावल्यांना 2100 2100 रुपये भेटत आहे का? अहो आले का खात्यावर 2100 2100 रुपये? हा, 1,500-1,500 रुपये. मला आधी वाटलं होतं, म्हणलं आका नवरा आखा पगार यांच्या हातात देतोय, त्याचं नाही ऐकती, या सरकारचं 1500 रुपयात ऐकतील का? पण ऐकलं, ऐकलं, ह्याला म्हटलं बदल झाला बरं का. महिलांची संख्या जास्त आहे. मी तुमच्यावर एक तुम्हाला एक उपदेश, माझा संदेश आहे. इथं सुना कोण कोण आहे? सुना हातवर करा. ऐका, घरी जायचं, घरी जायचं आणि एक कागद आणि पेन घ्यायचा, त्याच्यावर लिहून काढायचं, आपल्या भावजाईंना आपल्या आईवडिलांशी कसं वागावं असं तुम्हाला वाटतं, असं लिस्ट बनवायची. आणि तसंही तर सासू सासऱ्यांबरोबर वागायचं. तुम्ही म्हणाल मग यांना काय होईल? एक उद्योजक होता, 1.5 कोटीची गाडी होती त्याची, ऑडी. आणि ती गाडी त्याचं कुत्रं एक कलर काढीत होतं आणि कलर काढीत होतं. मग ते तिकून आलं रागा रागात, त्यानं त्या कुत्र्याला दगड हाणला, ते कुत्रं पळालं, दगड गाडीलाच लागला, ते अजून तापलं. मग ड्रायव्हरची वाट नाही पाहिलं, बसलं गाडीत आणि गेलं कंपनीत घेऊन, रागा रागातच गेलं. तिथं मॅनेजर वराडलं. ते मॅनेजर म्हणे बायकोचं याचं काय भांडण झालं, घरून रागात आले नाही, माझ्यावर खेचाकलं. मग ते तिकडे गेले, ते एका सुपरवायझरला शिव्या घातल्या त्यांना. सुपरवायझर म्हणे मोठ्या शेठचं याचं काय झालं, आणि हे <clears throat> मला ओरडलं, ते एका कामगारावर ओरडलं. ते कामगार म्हणे, साहेबाचं याचं काय झालं, माझ्यावर का म्हणून ओरडलं? ते 5 वाजता सुट्टी झाली, वॉचमॅनना लवकर गेट नाही उघडलं, त्यांना वॉचमॅनला दोन चार शिव्या दिल्या. ते वॉचमॅन म्हणे, मी काय बापाचा नोकर आहे का? मग ते दिवशी पिऊन गेलं घरी. आणि नेमकं त्याची बायको त्याच्या आवडीचा स्वयंपाक करून त्याची वाट पाहत होती. हे तिनं दरवाजा लवकर नाही उघडला ना, तिच्या दिलं दोन कानपडा ठेवून. ती म्हणे, मेल्याच्या आवडीचा स्वयंपाक करून वाट पाहते आणि मेल्यानं मला हाणलं. ती पाय आपटीत आपटीत हॉलमधून गेली. हॉलमध्ये पोरगं खेळत होतं. तिनं दोन धपाटे त्या पोराच्या पाठीत हाणले. ते म्हणे, घेणं नाही देणं नाही, आई बापाचं काय झालं आणि मला हाणलं. ते रडत रडत गल्लीत गेलं. त्यांना एक दगड घेतला आणि एक कुत्र्याला फेकून आणला. हे सकाळचं कुत्रं. मला एकच म्हणायचं आहे, तुम्ही इथं तुमच्या सासू सासऱ्यांशी जसं वागाल ना, तसं तुमची भावजई तुमच्या आईबापाबरोबर वागाल. हा संदेश आहे. या पृथ्वीवर एक निसर्गाचा नियम आहे, भिंतीवर चेंडू फेकून मारा, तो न चुकता बुमरांग होऊन परत आपल्याकडे येतो. तसं तुम्ही एखाद्याला दुःख द्या, तीच व्यक्ती तुम्हाला देईल असं नाही, जगात कुणीतरी तुम्हाला दुःख देईल. तुम्ही एखाद्याला फसवा, तीच व्यक्ती फसवेल असं नाही, जगात तुम्हाला कुणीतरी फसवेल. तुम्ही एखाद्याला प्रेम द्या, तीच व्यक्ती प्रेम देईल असं नाही, तुम्हाला कुणीतरी जगात प्रेम दिल्याशिवाय राहणार नाही. हा संदेश आज या संतांनी पण दिलाय. आता खूप वेळ झालाय. <clears throat> मला खरं तर इथं युवा वर्गाची जास्त उपस्थिती गरजेची होती. मी तुम्हाला सगळ्यांना भगतसिंग आणि या देशाचा स्वातंत्र्य लढा जसा आपण पेटवला, तसा भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये मला या देशातला वारकरी आणि शेतकरी पेटवायचा आहे. आता संत तुकाराम महाराजांचा गाथा पुनरुत्थान दिन आम्ही साजरा केला ताई देहूमध्ये. परंतु काय झालंय आता, माफ करा, <clears throat> संत तुकाराम महाराजांचा गाथा कसा तरला हे वाचण्याऐवजी तो बुडावला कोणी, का बुडवला हे आम्ही विसरलोय. संत तुकाराम महाराजांवर काय आरोप ठेवला? म्हणे तू जे काव्य करतो त्या काव्यामध्ये वेदांचा आशय स्पष्ट होतोय आणि तू शूद्र आहे, तुला वेदांचा अभ्यास करायचा अधिकार नाही. आणि त्यांचा गाथा बुडवला, तरला. त्यानंतर सुद्धा पेशवा दुसरा बाजीराव तो ते वह्या घेऊन गेलाय पुण्याला, परत गेलाच नाही देहूत. आता त्याने काय त्या पारायणाला नव्हत्या नेल्या, जाळून टाकल्या. आणि हे मी तोंडचं नाही बोलत आहे, संत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज डॉक्टर सदानंद मोरे त्यांचं तुकाराम दर्शन पुस्तक आहे, त्याच्यात त्यांनी स्पष्ट लिहिलंय.
आणि मग नंतर इंग्रज अधिकारी, त्याने त्या काळात 24,000 रुपये इंग्रजांनी तरतूद केली आर्थिक बजेटमध्ये. आणि मग तो गाथा परत त्यांनी लिहून घेतला आणि 1878ला प्रसिद्ध झाला ताई. मी 2 दिवस पुण्यात फिरत होतो, मला शासकीय गाथाच भेटला नाही, कारण आता जे गाथे आले ना, सगळे संत तुकाराम महाराज झाले. आता मनाचे अभंग घुसवायचे त्याच्यामध्ये, काही बी तुकाराम महाराजांच्या नावावर खपू राहिले आता काही पण. कोणा यायचं, काही लिहायचं आणि झालं. आणि आमचं काय, एक जण मला म्हणो, "अहो, पण तुम्ही म्हणताय ते कुठं पुस्तकात लिहिलेले?" म्हणलं, "मग लिही." तो म्हणे, "पुस्तकात असं लिहिलेले." म्हणलं, "मग खोड." अरे ते कोणातरी लिहिलंय ना. काही बुद्धी वापरायची का नाही? तर्कबुद्धी आहे का नाही? आता इथं वट सावित्री कोणा कोणा केली? हात वर करा. वट सावित्री, हाच नवरा सात जन्म मिळू दे. आणि 2 महिन्यांना लगे हरतालिका, चांगला नवरा मिळू दे. चप्पल काढा ना आमच्या मुस्काटात. हा, ते आमच्याकडे एक ते आसाराम बापू तुरुंगात गेलं, त्याला म्हणलं, "बरं झालं आसाराम बापू तुरुंगात गेला." तो म्हण, "तसं नाही." म्हणलं, "मग कसं?" ते म्हण, "ते श्रीकृष्णाचा अवतार आहे आणि श्रीकृष्णाचा जन्म तुरुंगात झालाय म्हणून तुरुंगात गेले." म्हणजे चप्पल काढा आणि हाण मुस्काटात, सुधारायचंच नाही. एकाकडे गेले एक मित्राकडे, त्याच्या घरात 5 फुटाचा आसाराम बापू होता. मी गेलो, हॉलमध्ये नव्हता. त्याला म्हणलं, "अरे वा, बरं झालं तो आसाराम बापू काढला." त्यानं हाताला धरलं, म्हणलं, "गप गप." म्हणलं, "काय?" "तू वहिनी रागवल." म्हणलं, "काय?" त्यानं हाताला धरलं, नेलं आणि मला बेडरूम मध्ये दाखवलं, त्यानं बेडरूम मध्ये लावलाय. म्हणलं, "अरे हा इडलाच बाबा आहे, तुला प्रेरणा देईल." अरे म्हणलं, मुस्काट फोडते दे फेकून तो बाबा. म्हणजे आम्ही काय करतो याचं आम्हाला भान नाही, अजिबात भान नाही. कुणी केलं आसाराम बापूला मोठं? कुणी त्याचे ताईत गळ्यात घातले? कुणी त्याच्यावर आरत्या रचल्या? हा, ही वृत्ती पोसतो कोण? आम्ही. आता चौका चौकात रामदासी बैठका चालू आहे. जे लग्नातून पळून गेले ते आमच्या बायाला शिकवते, संसार करावा आणि अटका बाया हाणावा धरून. अरे संत तुकाराम महाराजांचा गाथा तुम्हाला सगळी प्रेरणा देतो ना, काय गरज आहे तुम्हाला कशाची? आता आम्हाला 33 कोटी कमी पडले, आम्ही दर्ग्यांकडे जायला लागलो. माझं म्हणणं काय आहे बघा, हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, जैन हे धर्म नाही आहे, हे संप्रदाय आहे. अरे 2000 वर्षापूर्वी धर्म शब्दाचा अर्थ काय होता? निसर्ग निर्मित स्वभाव. अग्नीचा धर्म काय? स्वतः जळणं, दुसऱ्याला जाळणं. बर्फाचा धर्म काय? स्वतः थंड राहणं, दुसऱ्याला थंड करणं. कालांतराने भाषा बदलली, मग कर्तव्य, पतिधर्म, पिता धर्म, पुत्री धर्म, पुत्र धर्म.
यांचे कर्तव्य काय आहे? कालांतराने परत भाषा बदलली, धर्म शब्दाचा अर्थ बदलला, मग झाला हिंदू, बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन. अरे संप्रदाय एका समूहाचे जीवन जगण्याचे नियम, लग्न कसे असावे, सण कसे असावे, उत्सव कसे असावे. पण आपण काय झालंय, धर्म चुकीच्या अर्थाने घेतल्यामुळे आपण आपल्याच पूर्वजांचं समतेचं साहित्य आपल्याला जातीयवादी वाटायला लागलं. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, आपलं डोकं आपल्या धडावर आपलंच डोकं ठेवा आणि त्यात विचारही आपलेच ठेवा. चला, खूप उशीर झाला आहे मावल्यांना. आता मी नंतर तुमच्याशी संवाद साधायला नक्की येईल. मला व्याख्यानाला बोलवा एका दिवशी, शिवचरित्रावर व्याख्यानाला बोलवा. मी छत्रपती शिवाजी राजांवरही व्याख्यान असतं माझं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरही असतं, जगातल्या प्रत्येक महापुरुषावर बोलतो मी. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.